नमस्कार, Ashwini Channel वर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण पाहायचं आहे अंडा करी. त्यासाठी कढई ठेवली आहे, तेल तापायला ठेवलं आहे. आता अंडा करी म्हटल्यावर आपल्याला फोडणी नाही करायची, पण आपण जिरं घालून घ्यायचं आहे. मी याच्यात थोडासा हिंग घालते. आपल्याला आलं, लसूण आणि मिरची अशी पेस्ट बनवली आहे, ती घालून घ्यायची आहे. अंडा करी एकदम सोपी आहे करायला. तयारी जर आधी करून घेतली तर एकदम फटफट अंडा करी बनते. हे सर्व तुमच्या अंदाजाने करायचं आहे, तुम्ही किती करणार आहे त्याप्रमाणे करायचं आहे. आता या तेलात थोडंसं मी लाल तिखट घालून घेत आहे आणि कांदा टोमॅटो असं मी बारीक केलेलं आहे ते घालून घेत आहे. आता हे मी कच्चंच बारीक केलंय, आता मी हे फ्राय नाही केलंय. आपण ह्याच्यात आधी आता ते फ्राय करायचं. डबल डबल काम नाही करायचं, आधी फ्राय करायचं मग वाटायचं असं मी करत नसते, त्याच्यामुळे मी ते आधी करून घेतलंय. आता याच्यात कांदा लसूण मसाला, गरम मसाला, मीठ असं घालून घ्यायचं आणि अंडी कापून सोडून द्यायची. अंडी मी तीन उकडून ठेवलेली आहेत. गॅस मोठा ठेवायचा आहे, तुम्हाला जमत नसेल तर गॅस थोडा मीडियम करा, पण मोठ्या गॅसवर हे छान परतलं जातं. इथेच उभं राहायचं आणि ढवळत उभं राहायचं. आता ह्याला तेल सुटलं पाहिजे, म्हणजे हे आपला कांदा टोमॅटो शिजला. हे पहा, गॅस मोठा ठेवला आहे, कांदा टोमॅटो फ्राय झाला आहे. पहा तेल सुटलेलं आहे की नाही याला. आता आपण गॅस थोडा बारीक करूया, कारण आपले मसाले जळले नाही पाहिजे. आपण ह्याच्यात सर्व लागणारं मीठ घालून घेऊया. हा कांदा लसूण मसाला घालून घेतला आहे, म्हणजे घाटी मसाला. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मालवणी मसाला घालू शकता. आपण ह्याच्यात गरम मसाला घालून घेत आहे, कारण आपण ह्याच्यात खडे मसाले घातले नाहीये. लवंग, वेलची, दालचिनी असं काहीच घातलं नाहीये आणि ते काही घालायची गरज पडत नाही, कारण आपल्या गरम मसाल्यामध्ये सर्वच जिन्नस असतात. हे अजून थोडं परतून घेऊया, कारण कोरडे मसाले घातल्यावर हे परतलं गेलं पाहिजे. पहा, आपण ह्याला तेल सुटत आहे. आता ह्याच्यात आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे.
मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी घातलंय तेवढंच घातलं आहे, कारण ह्याला रस आपल्याला जास्ती नको आहे. ग्रेव्ही थोडीशी जाड पाहिजे आहे, म्हणजे ती अंड्याबरोबर लागली पाहिजे. आता ह्याच्यात तुम्ही एक करू शकता, ही ग्रेव्ही करून सुद्धा कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून ह्याच्यात घालू शकता. आता हे एक पाच मिनिटं राहू द्या, मग आपण पुढे काय करायचंय ते पाहूया. हे पहा, ह्याच्यामध्ये आपण धना जिरा पावडर पण घालून घेतली आहे आणि अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. लिंबू नसेल तुमच्याकडे तर आमचूर पावडर अवश्य वापरा. याच्यात कैरी घातली तरी पण चालेल. कैरीच्या दिवसात तुम्ही अंडा करी करणार तर ह्याच्यामध्ये कैरीच्या बारीक फोडी घाला, एकदम झक्कास लागते अंडा करी. इथे तर सुवास मला छान येतोय. हे पहा, असं तेल सुटलं पाहिजे एवढं एक ध्यान द्या, कारण आपण कांदा टोमॅटो कच्चं परतला आहे तेव्हा ते पूर्ण शिजलं पाहिजे, नाहीतर आपली अंडा करी चांगली लागणार नाही. आता गॅस मी मोठा केला आहे. हे पहा, मी अंडी अशी तीन कापून घेतलेली आहेत, ती आता मी ह्याच्यामध्ये आता सोडून देणार आहे. आता अंडी घातल्यावर एक काम करायचं आहे, एकदम हलक्या हाताने हे नुसतं ढवळायचं आहे, जास्ती फ्राय करायचं नाही त्याला, अंड मोडलं नाही पाहिजे ते आपलं, एवढं एक ध्यान द्या. आता हे बारीक गॅसवर थोडं ठेवून देऊया. याच्यात घातलेली आहे कोथिंबीर. ही पहा, आपली अंडा करी तयार झाली आहे. एक बारीक गॅसवर मी पाच मिनिटं ठेवणार आहे. याच्यावर झाकण मी ठेवणार नाहीये. पाच मिनिटं गॅसवर ठेवलं की या अंड्याला सर्व तो मसाला लागेल. ही जर अंडा करी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा रुचकर पदार्थासोबत होणार आहे.